हाय फ्रेंड्स, Dnyaneshwari's recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण राजमा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. राजमा मसाला बनवण्यासाठी आपल्याला राजमा लागणार आहे आणि राजमा आपल्याला अर्धी वाटी राजमा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्याचा एक वाटी राजमा झालेला आहे. हे बघा, हा राजमा मी रात्रभर भिजवून घेतलेला होता. तो मी एका कुकरमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि दोन ल दोन ते तीन लवंगा घालायच्यात आणि याच्या सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. चला तर मग याच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण साहित्य बघूया. एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे, खोबरं आहे आणि एक चमच्याभर तीळ आहेत, एक कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे बारीक कापून घेतलेली, कडीपत्ता, मोहरी, जिरं, एक चिंचेचा तुकडा आहे आणि आले लसूणची पेस्ट आहे. इकडे हळद आहे, कांदा लसूणचा मसाला आहे, गोडा मसाला आहे आणि इथे धनेपूड आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरायचं आहे. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोचे तुकडे काढून घेऊया आणि ह्याची बारीकसर अशी पेस्ट बनवून घेऊया. याची पेस्ट आपल्याला बनवून ठेवायची आहे आणि गॅसवरती कढई, याची पेस्ट बनवून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर दोन मिनिटांनी आपल्याला याच्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकायचे. हे चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे आपले तेलामध्ये तळून झालेले हे खोबऱ्याचे तुकडे हे आपण बाहेर काढून घेऊया. आता हे असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा पण भा भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. खरपूस लाल होईपर्यंत आपल्याला कांदाही तसाच परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, आपला कांदा आता खरपूस लाल झालेला आहे, आपण काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये अजून थोडंसं तेल घालूया. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं.
आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं फुलू द्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट आपल्याला खरपूस लाल होईपर्यंत अशीच परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातलेला आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची. आता कांदा भाजून जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यामध्येच आपण तीळ पण वाटून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं खोबरं आहे, तळून जे बारीक करून घेतलेलं खोबरं आहे आपल्याकडं, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा, खोबरं घातलेलं आहे मी. आता आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली ती पण घालून घेऊया. ही चांगली परतून घ्यायची अशी. नंतर हळद घालायची, कांदा लसूण मसाला घालायचा, धनेपूड घालायची, नंतर गोडा मसाला घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर एक दोन मिनिट हलवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. ते आपल्याला आपल्या चवीनुसार घालायचं आहे. चला तर मग लाल तिखट घालून घेऊया. हे असं तेल सुटू द्यायचं, नंतर लाल तिखट घालायचं. परत ह्याला दोन मिनिटं आपण परतून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. त्याला परत असं तेल सुटूस तर परतून घ्यायचं. हे बघा, मसाल्याला चांगलं आपल्या तेल सुटलेलं आहे. आता आपण सात ते आठ शिट्ट्या काढून घेतलेला राजमा आपला तयार आहे. तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, असा शिजवून घ्यायचा. चांगला शिजवलेला असेल तरच चांगली टेस्ट येते आपल्या भाजीला. हे असंच आपल्याला परत अजून दोन तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाल्याचा फ्लेवर आपल्या राजम्यामध्ये उत उतरण्यासाठी हे असंच आपल्याला तेलामध्ये एक तीन ते चार मिनिट आपण झाकून ठेवूया. त्याच्यावरती प्लेट झाकलेली आहे मी.
हे बघा, आपला राजमा छान असा मसाल्यामध्ये आपण वाफवून घेतलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम करून घेतलेला अर्धा ग्लास पाणी ते घालायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत हा राजमा सात ते आठ मिनिट मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता सात ते आठ मिनिट हा राजमा आपण शिजवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे मी, ते दोन चमचे घालूया. सात ते आठ मिनिट शिजवल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार होते. राजमा मसाला असा तयार होतो. बघताय तुम्ही किती छान असा राजमा तयार झालेला आहे. चला तर मग हा राजमा काढून घेऊया. किती घट्टसर असा राजमा आपला तयार झालेला आहे. हे बघा, आपण अर्धा ग्लास पाणी घातलं होतं, ते सगळंच्या सगळं आपलं पाणी आटलेले. राजमा घट्ट असा तयार झालेला आहे. राजमा मसाला खूप छान झाला आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरीनं छान असं गार्निश करूया. चला तर मग राजमा मसाला आपला तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.